विठ्ठल आवडे प्रेम भाव.
तर ज्या माऊलीच्या पोटामध्ये गर्भ वाढतोय तिनं हरिपाठ वाचा, ज्ञानेश्वरीच्या दहा पाच वया वाचा, गाथा वाचा. नाही सापडे तर मोबाईलवर तुमच्याकडे मोठमोठाले भिंतीसारखे मोबाईल येतं, एखाद्या सात्विक सदाचारी पुण्यशील महात्म्याचं भागवत लावा, कीर्तन लावा, भजन लावा, हरिपाठ लावा, सकाळचा काकडा लावा, ते ऐकत राहा. डॉक्टरांनी बेड सांगितलेला आहे, थोडं सुद्धा वाकायचं नाही, तांब्या सुद्धा वाकून घ्यायचा नाही, दुधाचा काला सुद्धा स्वतः चुरायचा नाही, आईनीच चुरून द्यायचा, तो चमच्यानं खायचा, एवढं सुद्धा काम करायचं नाही. बसल्या बसल्याच एक असं दाबल्याबरोबर लगेच गाणे ऐकायचे, मनोरंजन ऐकायचं. त्याचे पडसाद याच्यावर पडलेत. जे आई अनुकरण करीन ते अनुकरण भविष्यात ते करत असते, कारण तो छोटासा पिंड आहे. तुम्हाला एक सांगू का, मातीत जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत त्याला कुठलाही आकार देता येतो. मातीत जोपर्यंत पाणी आहे ना तोपर्यंत त्याचा गणपती करता येईल, त्याचा महादेव करता येईल, त्याची विष्णू करता येतील, त्याची जगदंबा करता येईल. पण मातीतलं पाणी आटलं की त्याचा ढेकूळ होत असतो आणि ढेकळाला आकार देता येत नसतो. म्हणजे आईच्या पोटात जोपर्यंत ते आहे का तोपर्यंत त्याच्यात पाणी आहे, त्याला आकार देता येत असतो. सोपी गोष्ट सांगतो, हे जाऊ द्या अडचणीत, हे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. ज्वारी पारड्याच्या नंतर कितव्या दिवशी बांधित असते? वरच्यानं कोणीही सांगायचं नाही, थोडंसं सांगता यायला येईल, तुम्ही उगं नका सांगू, तुम्हाला काही माहित नाही. ज्वारी फक्त खाता येते तुम्हाला, तेव्हा तुम्हालाही माहित नाही. ऊन जर अतिकडक असेल तर वरचं ताट पाचव्या दिवशी बांधण्याच्या लायकीचं येते. सातव्या दिवशी जर ज्वारी बांधायची असेल तर बुडातलं ताट घेत असतात, बुडातलं. सातव्या दिवशी बांधलेली ज्वारी जर ओरिजिनल शेतकऱ्यानं बांधली तर आठवा हात लागल्याच्या नंतर आळा सुटत नसतो. आठवा आठवा हात, ऐका हात सांगतो तुम्हाला. बांधताना पहिला हात लागला, पेंडी पालथी केली, पाय द्यायला आणि पुढच्या पेंडीकडे सरकला एकदा.
पेंढी जमा करताना गंजीला लावताना दोनदा, गंजीवरली पेंढी मोडायला टाकली तीनदा, मोडण्याच्या नंतर मोजताना चारदा, मोजताना बैलगाडीवर टाकताना पाचदा, बरोबर आहे ना? बैलगाडीतली खाली रिचवली सहादा, सातव्यांदा गंजीवर फेकली. आमच्याकडे वळही म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते? गंजी. गंजीवर फेकली सातदा, तरी आळा सुटला नाही. आणि गंजीतली उपसून बैलाला टाकायला घेतली आठदा. हे शहाण्या शेतकऱ्यांनी आळ्यात पाणी आहे तोपर्यंत बांधली की आळा टिकतो, नाही तर आळ्यातलं पाणी आटलं की कांड्यावर मोडत. आणि बायकांनी मोडली की मग त्याचा त्याला काय म्हणतात माहितीये का? गबाळा. बांधल्या पेंढीचा.
सुटला आळा.
हे दुसरीकडे वापरलेले, पण आपल्याला फक्त इतकंच घ्यायचं.
हो ना.
हे गाफील शेतकऱ्यांनी आळा बांधला की त्याचा गबाळा होता. मग ते कासऱ्यात बांधा, पप्याच्या माईच्या साडीत बांधा, तिच्या ओढणीत बांधा, नाही तर अंडरपॅन्टीच्या नाड्यात बांध. हे नालायकपणामुळे ही फजिती होत असते. पुन्हा एक सांगू तुम्हाला, पुन्हा पुन्हा एक सांगू. आता हे पत्र फत्र आलेत म्हणून द्या सोडून. पूर्वीच्या काळात झोपडे करायचे. झोपड्याला काय लागायचे? वासे. ज्यांच्या पॅन्डीवाल्याला वासे कळत नसते, वासे लागत असते. वाशाला खाली तिपडे असते, वरी एकच मुंडका असते. याचा आळा कशाने घेतो ते माहिती का? चिंचेच्या फांदीने. तुमच्याकडे चिंचा भरपूर येतात.
हा, चिचाचे बंद बंद.
चिचाचे बन्न, चिंच म्हणान महाराज.
बांध बांध. हे काय चिंता येत.
यांना आळा घेत होते. ज्या वेळेला झोपडं पुन्हा पाडायचं का त्यावेळेला चिंचेचा आळा कडकड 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 मोडत होता. का मोरडा माहितीये का? त्याच्यातलं पाणी संपलं ना. जोपर्यंत पाणी येतोपर्यंत आळा येत होता चिंचेचा. आळा वाळला, आळा वाळला की काम संपलं. जोपर्यंत आळा ओला आहे का तेवढंच आपलं impression, fast impression, this last impression. ऐकू ऐकू इंग्रजी जरा जरा कळायली. संसारात पण आळ्यात पाणी आहे का तोहरकच इम्प्रेशन. सुरुवातीपासून ए पाणी घे ग, ए स्नानाला पाणी टाक ग, ए लवकर नाश्त्याला कर ग, हे पहिल्यापासून पाहिजे. सुरुवातीला चार दोन वर्षे तिकून ऐकल्या, मग आळ्यातलं पाणी वाढलं, मग काय नाही, तुम्ही पिठलं करा आणि मला वाढा.
आळा असला पाहिजे. चला गीत नवनीत राग गायला. चला नारदाचाही गर्भहरण झाला. संस्कार झाले बालकावर, त्याला गर्भसंस्कार म्हणतात. सुखदेवांना वटिका मातेच्या हृदयात असताना, उदरात असताना बऱ्यापैकी व्यासांनी गर्भसंस्कार केले, गर्भस्तुती केली. गर्भस्तुती आली एक, आणि ही स्तुती ऐकल्याच्या नंतर बारा वर्षाच्या नंतर बाहेर प्रगटले. संस्काराची ताकद आहे. अहो अष्टवक्रासारखा महात्मा आईच्या पोटात शिकतोय, मच्छिंद्रनाथासारखा महात्मा आईच्या पोटात शिकतोय. भगवान शिवशंकर आणि पार्वती एका दिव्य गंग तीर्थावर विवेचन चालू असताना त्याच पाण्यामध्ये एक मासा होता आणि त्या माशाच्या पोटात गर्भ, तेच मच्छिंद्रनाथ. चांगलं ऐका ना तुम्ही, त्याचे पडसाद पडत असतात. म्हणून माऊल्यांनी भगवंताची कृपा आपल्यावर झाली, प्रापंचिक विधीला फुल लागलेलं आहे. अशा काळामध्ये फार फार चांगल्या गोष्टी बोलल्या पाहिजे. शक्यतो पोटात बालक असताना शिव्या कमी दिल्या पाहिजे. जी आई पोटात बालक असताना जास्त शिव्या देती त्या मुलाला बाहेरच्या शिक शिव्या ऐकून शिकायची गरजच नसती. त्याच्या आईने दिलेल्या त्या शिकत असते, त्याला आपण मग त्याच संस्कार होत असतात. काय गर्भ येतो. देवयक्ष गंधर्वाची म्हणे आजी आली, कयाधूचं बाळांत पण झालं आणि दिव्य एक बालक जन्माला आला. नाव प्रल्हाद ठेवलं. प्रल्हाद काय, कशामुळे नाव प्रल्हाद ठेवलं असेल? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, चार वाण्या आहेत. पराविया वाणी घोकीत नाम. परा नावाच्या वाणीनं भगवंताचं चिंतन करीत होता, याच्याकरता प्रल्हाद नामने प्रल्हादो म्हणून प्रल्हाद नाव ठेवलं. देवयक्ष गंधर्वाची आजी परत गेली. मला काही पुराणाचा फारसा काय असा पुरावा सापडला नाही, पण वाक्य मोठ्यांचं सांगतो. म्हणजे वकालत आपली जागच्या जाग्यावर करावं बापू. एखादा विचारू शकतोय कशात लिहिलेलं आहे, त्यावेळेला आपली फजिती होत असते. हो, मोठेपणा क्विंटलभर कमवण्यापेक्षा पसाभरच मोठेपणा असावा, अपमान तिळभर बी नसावा.
एका मोठ्या माणसाचं वाक्य सांगतोय. आपण आकाशातलं म्हातारीचं खाटलं पाहतो, त्या पाच चांदण्या, त्या चार चांदण्या चार ठावे येत आणि त्या म्हातारीच्या खाटल्याकडे तो चोर चाललाय, ती पाचवी चांदणी आहे. गुरुजी म्हणायचे, हीच बाज ज्या बाजेवर कयाधुने प्रल्हादाला जन्म दिला तीच बाज गंधर्व मंडळात आहे. असा मोठ्या माणसांचा ऐकिलेला पुरावा सांगतोय, पुराणातला नाही. मान्य करायचा करा किंवा नसल करायचं नका करू, मानील तो देईल काही, न मानील तो नेईल काही. पण मोठी माणसं असं काही बोलत नसतात, ब्रेक लायनर उघडल्यासारखी. मोठी मोठी असतात. मोठ्या माणसाच्या तोंडातून पडलेली शब्द हे मंत्र असतात, मंत्र असतात. ठीक आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर सर्व अष्टादश संत आले बरं का, त्याच्यात सर्व अष्टादश संत आले. यांच्या नंतर वारकरी संप्रदायाचं काम जर महाराष्ट्रात कोण करीत असेल तर शेगाव निवासी सद्गुरू गजानन बाबा. वारकरी संप्रदायाचं शेगाव सारखं काम भारतातली कुठलीच संस्था करीत नाही, तितकं बरं का, तितकं. भजनाला सतरंजी, भजनाला पखवाज, भजनाला ब्रह्मवादिनी म्हणजे पेटी, भजनासाठी विना, भजनासाठी चिपळ्या, भजनासाठी स्पीकर आजही समाधीतून पुरवल्या जाते. आज त्या महात्म्याच्या नावानं सहज एक शब्द गेला, तो जप म्हणून ठरला, मंत्र म्हणून ठरलाय. गण गण गणात भूते. अहो, मोठ्या माणसांच्या मुखारविंदातून पडलेली शब्द मंत्र सहज बोलणे हित उपदेश सायास शिकवीती. अभ्यासपूर्वक बोलत असतात ती लोक, अभ्यासपूर्वक बोलत असतात. तुम्हाला एक माहित आहे, बोलोबा महाराज पंढरपूरला गेले. मोठ्या लोकांचे शब्द किती पावरबाज असतात. बोलोबा महाराज म्हणजे हे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायचे वडील. अलीकडे अकलूजपाशी ते थकले होते. हा, अकलूज माळशिरस त्या भागात ते थकले. तिथे थकल्याच्या नंतर त्यांना चालणं शक्य नव्हतं, तर पंढरपुरातल्या मालकानं तिथेच पंढरपूर तयार केलं. पंढरपूर तयार केल्यावर चंद्रभागा तयार करावं लागली, पुंडलिकरायाचं मंदिर तो तट तयार करावा लागला, बऱ्यापैकी मठ तयार करावं लागली, ओळखीची वारकरी देवायनंच वारकऱ्याचं ओळखीचं रूप घेतलं. राम राम नमस्कार, जय हरी जय गोपाल, काय असेल ते सगळे बोलायला सुरुवात झाली. चला स्नाना करता. तर महाराज म्हणले, मी रात्री आजारी होतो, अकलूज माळशिरसला होतो, आज पंढरपुरात कसं काय?
आजची सप्तमी पाहिजे म्हणले. आजची दसमी कशी असेल? आजची सप्तमी नाही म्हणले, आजची दसमी. भगवंत बोलोबा महाराज म्हणले पंचांग आणा. पंचांग पंढरपुरातल्या मालकाच्या लक्षात आला, आता पंचांग आणलं की आजची सप्तमी आणि आपलं उघडं पडतंय. तर पंढरपुरातल्या मालकाने बासरच्या मालकिनीला आमंत्रित केलं, ब्रह्मकन्या सरस्वतीला आमंत्रित केलं आणि तिला सांगितलं, बाई तू अक्षराची मालकीण आहेस. तू कोणाची मालकीण आहेस? अक्षराची. आणि अक्षराची मालकीण आहे, आता तुला पंचांगातले अक्षर फिरवावं लागते. सरस्वतीनं पंचांगावर हात ठेवल्यावर अक्षराला कळत नव्हतं कोणाच्या अंगावर बसावं आणि कोण्या अक्षरानं कुठं जावं. झाली दसमी तयार. सरस्वतीची कृपा असल्यावर काय, झाली दसमी तयार. पण राजीव मोठी मोठी असतात. बोलोबा महाराज म्हणले, माझी पत्नी मी वारीला निघाल्याच्या नंतर पंचांगातले दिवस मोजून लाडू करून देते. ते लाडू रव्याचे नाही, ते बुंदीचे नाही, ते बेसनाचे नाही, ते लाडू होते मलिद्याचे. पोळी खरपूस भाजायची, चपाती खरपूस लाल चट्टे पडूस तर भाजायची आणि ती थंड झाल्याच्या नंतर चुरगाळायची, तिच्यात गुळ आणि तूप घालायचं आणि मग त्याचे लाडू करायचे, मोजून लाडू द्यायचे. मग ज्या वेळेला पडशीतले लाडू मोजले त्यावेळेला लाडू शिल्लक भरले, समोर बसलेल्या व्यक्तीचा पितांबर धरला. आता पंचांग कशाला आणलं? तो जगाचा बाप होता, बाप होता. मोठ्या लोकांची ताकद इतकी मोठी असते. तुम्ही थकले होते याच्याकरता त्या गावाचं पंढरपूर तयार केलं. इतके अधिकारी लोक असतात तो मोठी. जिथं पंचांगाला हात टाकावं लागतंय, जिथं सरस्वतीला हात टाकावं लागते, जिथं पंढरपुरातल्या मालकाला हात टाकावं लागते, तिथे या लोकांचं सूत्र सुरू होतंय. ही संत असतात, ही संत या लोकांचे शब्द आहेत, ती मोठ्यांची वाक्य. म्हणे ते म्हातारीचं खाटलं, कयाधूचा बालकाला जन्म तिथे दिलाय. चला प्रल्हाद नाव ठेवलं. हे सर्व निघून गेले. अजून एक देवयक्ष नावाचा गंधर्व आहे, ते पुढे दशम स्कंदात सांगतो मी तुम्हाला. ज्या वेळेला नारदानी कयाधूला सोबत घेतला आणि सांगितलं, बाई तुमच्या मालकाकडे मी तुम्हाला सुपूर्द करतो. महाराज मालक सांभाळतील का? काही काळजी करू नका म्हणे, सांभाळतील. नारदाला सर्वत्र किंमत होती. तुम्हाला एक सांगू का, आचरणशील भजन्या त्याला मुसलमानाला पण मानावं लागतंय. चूक न करणारा भजन्या त्याला मुसलमान पण मानतात. मानलं नाही का तुकोबारायला? रामकाका तुमच्याकडे तुकोबरायच्या कीर्तनाचा फोटो आहे तुमच्या बैठकीत. एक पांडुरंगाची डोळी उघडी असलेला एक मूर्तीचा फोटो आहे आणि बाजूला चैतन्य महाराजांचा फोटो आहे तुमच्या बैठकीत. आता गेल्यावर बघा तुकोबरायच्या कीर्तन परंपरेतले चौदा टाळकरी, तिथं दोन जरा शिल्लक दिलेत, फोटो काढणारे येडपट असं.
तुकोबारायचे टाळकरी किती होते? चौदा. तुकोबारायचा पकवाद वाजीला सोनबा नावाचे ठाकूर, सोनबा ठाकूर होते पकवाद वाजवायला.
सोनबा ठाकूर लोहगाव लोहगाव.
मी नव्हतो, पण मला वाचनाचा चांगला नाद आहे. माझं मेमरी कार्ड बरं आहे ना थोडंसं, ह्या कार्डावर तर जास्त रगिली चलती माझी. हम्म? नाही नाही मोबाईल असू द्या ना, बरं आहे आपलं, काय हरकत नाही. याच्यातच आपलं बरं चाललंय ना, काय ताण घ्यायचं. ह्याच मोबाईलवर तुम्ही तारीख घेतली ना,
हो.
याच्यावर तारीख घेतली ना तुम्ही, याच्यावर याच्यावर तारीख घेतली, काय ताण नाही घ्यायचं. आणि ह्याच मोबाईलमध्ये पावणे तेवीस वर्षात अजून कोणाची तारीख रद्द झाली नाही. मला बऱ्याच पत्रिका, आजची पत्रिका टाइम किती आहे माहीतच नाही ना. मी मगाशी त्या साईराजला विचारलं, अरे आजचा टाइम किती रे बाबा सांग बरं, इथं खेळजलं कीर्तनी संध्याकाळी. काही गरज नाही आपल्याला, कशाला व्हॉट्सअप पाच, हे व्हॉट्सअप गोड आहे ना आपलं. आमच्याकडे एक विशिष्ट प्रकारचे कीर्तनकार दोन वेळेस गैरहजर राहिले. ते पहिल्यांदा म्हणले माझी आजी वारली, आणि दुसऱ्या वेळेस बी म्हणले माझी आजी वारली. तर आमच्या इथला माणूस म्हणला तुझ्या आजाला बायकाच किती होत्या ते सांग बरं, तू दोन्ही वर्ष आजी आजीच वारली म्हणला, रावण होता काय तू आजा? त्या महाराजाला बाथरूम नव्हती तरी तांब्या घेऊन गेला तू. म्हणजे हे हे जे तुमचे खपके मोबाईल आहेत ना, हे जरा खोटं बोलायला लावते. चला आपल्याकडे परमेश्वराने ती वेळ येऊ दे. माझा अपघात झाला होता त्यावेळेला मला दुसऱ्यानेच फेटा बांधावा, हातगळ्यात होता त्यावेळेला, त्यावेळेस बसून बसावं लागतं कीर्तनात, ते जरा गॅप पडा, कधी भरतोय काय माहिती तो. काय सांगत होतो? हम्म हे असं काम असतं. निष्ठावंत माणसाला कोणी किंमत देते? तुमच्या फोटोमध्ये हिरव्या रंगाची कपडे घातलेला अनगडशाह नावाचा फकीर आहे. हा फकीर मुसलमानांचा धर्मप्रचारक असतो. पण कालांतराने श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायाच्या कीर्तनातली घोंगडी या मुसलमानानं झटकून घडी करायची. अनगडशाह नावाचा फकीर ब्रह्मवेत्याच्या बरोबरीचा फकीर होता. कोणताही फकीर नाही बरं का, दुकानात धुपन काढणारा हे नाही, अनगडशाह नावाचा फकीर, जातीनं मुसलमान माणूस, पण तुकोबारायाची कीर्तन ऐकायचे. लतीफ शाह नावाचा मुसलमान, वारकरी संप्रदायात त्याची वर्णी आली.
कबीरा कबीर मोमीन लतीफ मुसलमान.
या महाराज या वर या, या वर या, या वर.
आमच्याकडे एक मंगरुळ नावाचं गाव आहे आपल्या बाजूला, मंठा तालुक्याला. तिथे सद्गुरू चैतन्य महाराजांसारखे एक महात्मा आहेत, त्यांना बोडखे बाबा म्हणून नाव प्रसिद्ध आहे. आमच्या धानार धानूरकर दादागुरूंची सासरवाडी, त्यांच्या सासरवाडीमध्ये त्यांचं जास्त वास्तव्य असायचं, तिथेच प्राण सोडला. हे लोक किती मोठी असतात. अवलिया संत होते. गुराख्याने मासे भाजले, पाण्यातले धरलेले मासे भाजले आणि गुराखी म्हणले, बाबा तुम्ही जर एवढे विधी असतात मग एवढ्या सगळ्याला मग हे का खात नाहीत? टाकल्या पाच सहा माशा तोंडात. याच गुराख्यांनी गावात सांगितलं की बोडखे बाबांनी माशा खाल्ल्या. काय बाबा असं सोपतंय का तुम्हाला? तुम्ही केवढे मोठे साधू आहेत, पाण्यातले मासे खात असतात काय? अरे बकेट आणा म्हणले. बकेट आणलं, त्या पाण्यात बकेट अर्ध पाण्यानं भरलं आणि काय क्रिया केली असेल भगवंत जाणे, तोंडावाट पूर्ण आताड्याचा गोळ बाहेर पाडला आणि पाण्यातल्या बकेटात खळा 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 भाजी धुवावी अशी आताडे धुतले आणि सगळी आताडे मधात लोटून टाकले. एक सांगू तुम्हाला, मासे भाजल्यावर जिवंत असतात का? पवार गुरुजी, ज्या वेळेला आताडी बाहेर आली आणि बकिटात ज्या वेळेला आताडे धुत होते त्यावेळेला जेवढे मासे तोंडात टाकले तेवढे मासे बकिटातल्या पाण्यात पोहत होते. कोणाची ताकद आहे? या संत लोकांची ताकद आहे, या अधिकारी लोकांची ताकद आहे. नाही करतो ना कृष्ण जन्म. मला काय एका श्लोकात सगळं सांगता येते. तुम्ही आता उभाटे आहोत हाना म्हणताल, मग त्याला मी करणार काय, आहे का नाही? मला सांगायचं याच्याकरता, बोडखे बाबाच्या पुण्यतिथीला कन्या आणि आमटी असती, आता भाकरीत रूपांतर झालंय. त्या भाकरीसाठी ज्वारी मुसलमानाची माणसं देतात,
वा,
मुसलमानाची माणसं देतात.
जय हो.
फक्त साधून वागावं चांगलं,
नसावे ओशाळ मग मानिती सकळ, मग मानिती सकळ,
मग मानिते सकळ
नसावे ओशाळ मग मानिती सकळ, मग मानिती सकळ, मग मानिती सकळ.
नसावे ओसाळ, मग सर्वजण मानतात, सर्वजण मानतात.
ती ताकद असावी माणसाकडे, ती ताकद असावी, ती श्रद्धा असावी. चला, नारद हे सर्वगुण संपन्न होते. नारदाला राक्षस पण मानायची, याच्यावर सांगत होतो मी.